नमस्कार बालमित्रांनो, आज सामान्य ज्ञान या विषयामध्ये आपण शिकणार आहोत आपली राष्ट्रीय प्रतीके. निर्मिती Abhijit Shelawane, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मळोली. आपला राष्ट्रीय प्राणी वाघ. आपला राष्ट्रीय पक्षी मोर. आपला राष्ट्रीय जलचर प्राणी डॉल्फिन मासा. आपले राष्ट्रीय फळ आंबा. आपले राष्ट्रीय फूल कमळ. आपले राष्ट्रीय झाड वडाचे झाड. आपला राष्ट्रीय खेळ हॉकी. आपले राष्ट्रीय ब्रीदवाक्य सत्यमेव जयते. राष्ट्रीय नदी गंगा नदी. आपले राष्ट्रगीत जनगण मन. आपले राष्ट्रीय गीत वंदे मातरम. तर ही सर्व आपली राष्ट्रीय प्रतीके आहेत, त्यांचा मान व सन्मान आपण राखूयात. Thanks for watching video.